बैठक घेतली नवले पुलाच्या अपघाताची.
परवा जो दुर्दैवी अपघात पुण्यामध्ये झाला आणि त्याच्यामध्ये 8 लोकांना आपला जीव गमवावा लागला,
आता नाही वाचत, आता नाही वाचत.
ज्या पार्श्वभूमीवरती काल आम्ही जागेवरती जी पाहणी केली, त्यानंतर त्या विषयात
अख्खं पेटलं ते सगळं. पुढचं मुंडकं तरी वाचलं असतं, अग्निशमन आलं असतं तर.
नवले पूल आणि या सगळ्या परिसरामध्ये होणाऱ्या अपघातावरती कायमस्वरूपी उपाययोजना काय केली पाहिजे,
अचानकच लागली वाटते एवढी आग. हा.
कायमस्वरूपी उपाययोजनेला वेळ लागत असेल तर तोपर्यंत तात्काळ आपल्याला अल्पकालीन काय योजना केल्या पाहिजेत की अपघात आपल्याला रोखता येतील, यासाठीची एक बैठक आज सर्किट हाऊसला संपन्न झाली. याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी होते, पुणे पोलीस कमिशनर होते, महानगरपालिकेचे आयुक्त होते, PMRDचे आयुक्त होते, त्याच्यानंतर RTO होते, अशा वेगवेगळ्या सगळ्याच या विषयाशी संबंधित असलेल्या जे काही शासकीय यंत्रणा आहेत त्याचे सर्व प्रमुख लोक, SP होते, सगळे प्रमुख लोक या ठिकाणी या बैठकीला आम्ही सकाळपासून साधारणतः एक 1.5 तासाची ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दोन, जसं मी म्हणालो तसं की अल्पकालीन आणि दीर्घकालीन याच्यावरती उपाय काय असावेत आणि मागच्या काही दिवसात सातत्याने याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा याच्या संदर्भात काही सूचना दिल्या होत्या, बैठकाही केल्या होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज या सगळ्या भागामध्ये पुढच्या काळातल्या आपल्याला काय उपाययोजना करता येतील, त्यामुळे मी काल म्हणालो तसं त्याच्यावरती आज पुन्हा चर्चा तीच झाली की अल्पकालीन म्हणून योजना ज्या काही आपल्याला उपाय करायचे आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या पट्ट्यामध्ये जांभूळवाडीपासून अगदी वारजेच्या पुलापर्यंत म्हणजे वडगावचा पूल संपतो तिथपर्यंत सुद्धा आत्ता जे काही 3 ठिकाणी वेगळे वेगळे आपल्याला स्पीड गन्स बसवलेल्या दिसत आहेत, ती संख्या वाढून ती 6 करायची आहे. या सगळ्या पट्ट्यामध्ये जो साधारणतः एक 2-2.5 किलोमीटरचा जो काही हा सगळा जो रोड आहे तिथे आता वेग मर्यादा जी 60ची आहे ती वेग मर्यादा आता 30ची केली जाणार आहे. खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती RTOच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे ओव्हरलोडेड आपल्याला पाहतो की जी जड वाहनं आहेत, ही जड वाहनं येताना त्यांचा आता लोड चेक केला तिथे जाणार आहे. त्या गाडीचे तिथे ब्रेक्स आणि बाकी तांत्रिक गोष्टीची तपासणी केली जाणार आहे.
हे सगळं करत असताना ठिकठिकाणी रमलर्सची संख्या वाढवली जाणार आहे. केटाईज म्हणतो आपण जे काही रिफ्लेक्टर्स टाईप, त्याची संख्या आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ते ठिकठिकाणी ते वाढवण्याचे विषय झालेत. NHAIच्या माध्यमातून सर्व्हिस रस्त्याला जांभूळवाडीपासून अगदी शेवट रावेतपर्यंत सुद्धा सर्व्हिस रस्ता हा पूर्ण करण्यासाठी म्हणून जी जी मदत पुणे महानगरपालिका असेल, PMRDA असेल, या सगळ्यांच्या हद्दी जिथं जिथं आहेत त्या सगळ्यांनी सहकार्य करायचं आणि ते सर्व्हिस रस्ते लवकर पूर्ण करण्याचा उद्दिष्ट हे NHAIनी पूर्ण केलं पाहिजे. या जवळजवळ 32 किलोमीटरच्या या सगळ्या स्ट्रेचमध्ये हे सगळे सर्व्हिस रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे केले जाणार आहेत आणि त्यामुळे ज्या अंडरग्राऊंड युटिलिटीज असतील त्यासुद्धा NHAI असेल, PMRDA असेल किंवा PMC असेल, पुढे जाऊन आपण वाकडला गेलो तर PCMC असेल, हे सगळ्यांनी मिळून त्याच्यावरती तातडीनं लगेचच बैठक करून त्याच्यामध्ये याचा निर्णय केला पाहिजे. उन्नत कॉरिडॉरचं काम आता जे काही त्याचा DPR पूर्ण झाला, सगळ्या गोष्टी तांत्रिक पूर्ण आल्या, आता ते कॅबिनेटच्या मंजुरीसाठी पुढच्या काळात लवकरात लवकर कसं येईल, माननीय गडकरी साहेबांनी त्याच्यावरती खूप अभ्यास केला, माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याचाही पाठपुरावा केला आहे. त्यामुळे आता उन्नत कॉरिडॉर जो 32 किलोमीटरचा कॉरिडॉर आहे, एलिव्हेटेड जो रस्ता आहे की तो जांभूळवाडीपासून चालू होतो रावेतपर्यंत, तर त्याचं काम आता लवकरात लवकर कॅबिनेटची मान्यता मिळून त्याचं काम लवकर सुरू करता कसं येईल, हे परमनंट सोल्युशन त्याच्यावरचं आहे, ते काम पुढच्या काळामध्ये कसं करता येईल याचा विचार झाला. त्यानंतर जांभूळवाडीपासून वारजापर्यंतचा एक रिंग रोडचा प्रस्ताव तो जुन्या DPमध्ये आहे, त्याला खूप समजा वेळ लागेल, पण त्याच्यावरती सुद्धा आता PMRDने DPR तयार करण्याचं काम सुरू केलं आहे. त्यामुळे ते एक मला असं वाटतं याच्यावरचा की जांभूळवाडीपासून अगदी आपण पाहिलं तर ते डायरेक्ट वारजापर्यंतचा तो सुद्धा DPR करायचं काम PMRDच्या माध्यमातून केलं जातंय. या दीर्घकालीन आणि अल्पकालीन या सगळ्या विषयामध्ये उपाययोजनामध्ये अशा अनेक प्रकारची चर्चा आणि त्याच्यावरती निर्णय आज झाले. PMPML असेल किंबहुना आपण जर पाहिलं तर ज्या ट्रॅव्हलच्या बसेस असतील, STनं प्रवास करणारे लोक, या सगळे जे प्रवासी आहेत हे वडगाव असेल, त्या ठिकाणी जांभूळवाडी असेल, पुढे वारज्याच्या काही पट्ट्यामध्ये असेल, ठिकठिकाणी रस्त्यावरती थांबलेले दिसतात. तिथे कुठेही अधिकृत बस थांबा दिसत नाही आपल्याला. मग तो PMPMLचा असेल, STचा असेल किंबहुना खाजगी बसेस याच्यासाठी जी रस्त्यावरती उभी राहणारी गर्दी असेल, ती गर्दी कंट्रोल करण्यासाठी प्रॉपर PMPMLने काही जागा निश्चित कराव्यात आणि त्या ठिकाणचे बसस्टॉप आपल्याला करायचे आहेत की लोक रस्त्यावर थांबणार नाहीत, ते बसस्टॉपला थांबतील आणि रस्त्यावरती गर्दी कमी होईल. सर्व्हिस रोड पूर्ण करताना जिथं जिथं अतिक्रमण झाले ते अतिक्रमण तातडीनं काढलं जाणार, हे PMC कमिशनरना तशा सूचना आम्ही दिल्यात. PCMCच्या हद्दीत असेल तर तिथलं त्यांनी केलं पाहिजे. PMRDAच्या हद्दीत जर कुठं अतिक्रमण आहे सर्व्हिस रस्त्यांचं, कारण सर्व्हिस रस्त्यावरती अतिक्रमण झाल्यामुळे पर्यायानं लोकांना मुख्य रस्त्यावरती हायवेवरती यावं लागतं. वाहतूक जर सर्व्हिस रस्त्यावरती वाढली तर हायवेचा पर्याय लोक लगेच स्वीकारतात आणि त्यामुळे ते सुद्धा ताबडतोब त्याची सुद्धा कारवाई केली जाईल. अशा पद्धतीच्या अनेक सूचना या ठिकाणी देण्यात आल्या. या सगळ्या पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं की बोगद्यापासून वारजापर्यंत सगळा हा जो सगळा पॅच पाहिला तर जवळपास दिवसात 395 फेऱ्या या PMPMLच्या होतात आणि त्यांना कुठेही आज तागायत अधिकृत बस थांबा तिथं केलेला नाही, त्यामुळे रस्त्यावरती लोक थांबतात, गर्दी होते. तर ते सुद्धा आता ताबडतोब त्याच्यामधनं पुढच्या काळामध्ये आता हे सगळं पाहतात तिथेही बस स्टॉप केले पाहिजेत. एक शिस्तीचं समजा बस आली तर लोक बस स्टॉपच्या तिथे उभे राहतील, बस तिथे येईल. आज रस्त्यावरती लोक पळत जातात, बस पकडतात, तर हे सगळं पुढच्या काळात थांबलं पाहिजे. मी म्हणालो तसं लोड खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती RTOच्या माध्यमातून प्रत्येक ज्या जड वाहन आहे त्याचा लोड चेक केला जाईल. लोड जास्त असेल तर त्याला दंड केला जाईल आणि लोड जागेवरती कमी करण्याची व्यवस्था RTOच्या माध्यमातून लावली जाईल. दुसरं स्पीड गनचं मी म्हणाल तसं 3च्या ऐवजी 6 होतील, पण जर एखाद्या जड वाहनाचं स्पीड आपण जर पाहतो की स्पीड समजा स्पीड गन आहे आणि त्याच्या पुढे स्पीड गेलं तर त्याला चलन येतं, त्याला घरी येतं चलन. पण जर ह्या ज्या हेवी गाड्या आहेत, ज्या ट्रक आहेत, माल वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत, यांनी जर स्पीड लिमिटपेक्षा जास्त स्पीड असलं आणि जर त्यांनी नियम मोडला तर चलन तर जायचं ते जाईल, पण पुढच्या टोल नाक्यावरती तातडीनं त्याच ट्रकला, त्या गाडीला अडवलं जाईल, तिथे दंड केला जाईल. त्यामुळे ती व्यवस्था ताबडतोब कशी करता येईल की इथे तुम्ही जर या जड वाहनांनी जर टोल हे चुकवलं, स्पीड जर जास्त आलं आणि स्पीड गन आपण जे म्हणलं 30 आहे, 40 आहे, जे काय आहे पुढे पुढे, तर त्याच्यापेक्षा जास्त आलं तर ताबडतोब त्याला पुढच्या 2-4 किलोमीटरवरती, 10 किलोमीटरवरती जो पुढचा टोल नाका असेल त्या ठिकाणीच दंड करण्याची व्यवस्था केली जाईल. अशा पद्धतीची एक सिस्टीम RTOने याच्यामध्ये लावली पाहिजे. हे सगळं करत असताना आपण जर पाहिलं तर जी जिल्हाधिकाऱ्याच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली रोड सेफ्टीची जी मीटिंग दर 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी व्हायला पाहिजे, तर ती मागच्या काळामध्ये इथं सातत्य या मीटिंगमध्ये नाही, ही मीटिंग या ठिकाणी झालेली नाही, हे सुद्धा आज निदर्शनास आलं. त्यामुळे कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली जी काही रोड सेफ्टीची मिटिंग होते ती सुद्धा मिटिंग इथून पुढच्या काळामध्ये ठरलेल्या वेळेत झाली पाहिजे, नियमाप्रमाणे ती मिटिंग झाली पाहिजे. शहरातले आणि हायवेचे शहराच्या लगतचे जेवढे म्हणून जिल्हा म्हणून असेल, जे अपघाताचे प्रमाण असेल, जी संख्या दिसतीये, जी अपघाताची संख्या दिसतीये, या सगळ्या विषयावरती दर 2-3 महिन्यांनी जी काही शेड्यूल असेल त्याप्रमाणे ती मिटिंग सुद्धा होणं खूप गरजेचे आहे. आणि व सर्व्हिस रस्ता जिथे जिथे अपूर्ण आहे ती सर्व्हिस रस्ता जी आहे ते पूर्ण करण्यासाठी जी जी एजन्सीच्या माध्यमातून ती ताब्यात घ्यायची त्या सगळ्यांना मदत करणं असेल. वडगावचा पूल जो रुंद केला जातोय तो ताबडतोब लवकरात लवकर तो पूर्ण करण्याचं काम हे NHIने आज त्यांनाही सांगितले की ते ताबडतोब ते काम पूर्ण करा, कारण तो पूल रुंद झाला पाहिजे. अशा अनेक प्रकारच्या सूचना ह्या आजच्या या बैठकीमध्ये झाल्या. याच्यामध्ये नुसतीच बैठक नाही तर पुन्हा बैठक नाही, आजच्या बैठकीचे मिनिट्स तयार होतील. आजच्या बैठकीमध्ये जी कामं ठरली त्याची जबाबदारी प्रत्येक एजन्सी जी आहे ती निश्चित केली जाईल. PMC आहे, PMRD आहे, NHI आहे, पोलीस आहेत, वाहतूक पोलीस, जी काय कोणाची RTO आहे त्याची त्याची जबाबदारी, त्याला आज जे काम दिलंय <coughs> ते साधारणतः डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याला परत त्याचा एक आढावा की दिलेलं काम या एक महिन्यामध्ये काय पूर्ण झालं, ते काय आपण तातडीनं त्याच्यामध्ये आपण काय ॲक्शन घेतली याची सुद्धा एक महिन्यानंतरची एक मीटिंग <coughs> या विषयाची होईल. मी म्हणाल तसं परमनंट सोल्युशनच्या दृष्टीने एक जांभूळवाडी ते वारजे हा एक रिंग रोडचा विषय आणि उन्नत कॉरिडॉरचा विषय, हे दोन भविष्यातले कायमस्वरूपी याच्यावरचा एक मार्ग काढण्यासाठीचे जे विषय आहेत तो विषय निश्चितपणे त्याचाही चर्चा झाली, त्याच्यावरती पुढच्या काळामध्ये काम करता येईल.
नक्की अण्णा, जबाबदारी कोणाची अपघाताची? दरवेळेस अपघात होतात, शासकीय न्यायावरती ढकललं जातं.
अण्णा, वर्षभरात 15 वेळा पत्रव्यवहार केलेले आहेत, पण त्याच्यावरती कोणत्याही अथॉरिटीने म्हणजे हायवे अथॉरिटीने आणि PWDने ऍक्शन घेतली नाही.
आदिनाथ.
आता अपघात झाल्यानंतर एकमेकांवरती जबाबदारी ढकलली जाते, मग कारवाई होणार का नाही त्यांच्यावर?
नाही, म्हणून म्हटलं की आता जी काही कामं निश्चित झालीत या संदर्भात ज्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला निदर्शनास येतं की ॲक्सिडेंट होत आहेत, त्याच्याशी संबंधित सगळ्या एजन्सीज होत्या, सगळे अधिकारी होते, त्याची त्याला जबाबदारी आज निश्चित करण्यात आली आणि एक महिन्यानंतर जी जबाबदारी दिली आहे, जे काम दिलंय त्या कामाची पुन्हा एकदा या ठिकाणी बैठक होईल आणि त्याच्यामध्ये याच्यावर चर्चा होईल, कोणी काय काम करायचं ते.
मुद्दा असा आहे, साधा सिंपल मोडस ऑपरेंडी त्या अपघाताची की हेवी व्हेकल्स वाले ड्रायव्हर गाडी न्यूट्रल करतात, कंट्रोल होत नाही त्यांचं, त्यातनं हे सिरीज ऑफ ऍक्सिडेंट होतात.
त्याच्यासाठी सुद्धा
तो उतार जो आहे तो NHI मान्य करत नाही.
गाडी किंवा गाडीची फिटनेस
जबाबदारी कोणाची आता या अपघाताची?
NHI मान्य करत नाही तो उतार स्लोप घ्यायला.
किंवा गाडीचं फिटनेस चेक करण्याची.
आता या
हायवे म्हणून तिथे स्पीड ब्रेकर टाकू दिले जात नाहीत. मेजर प्रॉब्लेम तो आहे. आता तात्पुरता याच्यात NHI दोषी आहे, त्यांच्यावर काही कारवाई होणार की नाही?
नाही, तीव्र उताराचा तर 100% याच्यामध्ये तोच विषय येतो.
की तीव्र उतारे लोक गाड्या बंद करतात आणि मग कंट्रोल आपल्याला स्पीड कंट्रोल करता येत नाही, हे त्याच्यातलंच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या सगळ्याच गोष्टीचा याच्यावरती आज चर्चा झाली. त्याच्यामध्ये सुद्धा आपण जे म्हणतो की स्ट्रीप ग्रॅडियंट म्हणतो आपण त्याला, तो सुद्धा मेंटेन झाला पाहिजे. तो जो काही इंडियन रोड काँग्रेस, जे काही इंडियन रोड काँग्रेस जे आहे त्याचे जे स्टँडर्ड आहेत त्याप्रमाणे आपल्याला मेंटेन कसा करता येईल याच्यावरती सुद्धा आज चर्चा झाली आणि त्याच्यावरती एक इंजिनिअरिंग एजन्सी ही अपॉइंट करण्याचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये मग PMRD किंवा पोलीस PMRDच्या माध्यमातून त्याचा MOU करण्यात येईल आणि या सगळ्याचे टेक्निकली सुद्धा जे काही याच्यामधल्या जे काही लूप हॉल्स आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये चेक केलं जाणार.
अपघातात 8 जणांचा मृत्यू झालाय, जबाबदारी कुणाची आहे नेमकी? तुम्ही नंतर मिटिंग घेता, त्यानंतर पाहणी करता, परंतु अपघात न होण्यासाठी काय उपाययोजना करता?
नाही, आता याच्यावरती सगळी मंडळी बसून त्याच्यावरती काम करतायत. निश्चितपणे झालेला प्रकार दुर्दैवी आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांचे मिळूनच त्याच्यामध्ये जे काही एजन्सीज आहेत, जे काही आपण म्हणतो की PMRD आहे, PMC आहे, पोलीस आहेत, NH आहेत, सगळ्यांनी मिळूनच त्याच्यावरती आता विचार चालू आहे. निश्चितपणे याच्या पुढच्या काळात ज्याची त्याची जबाबदारी निश्चित होऊन जे काही होईल असा प्रकार होणार नाही याची काळजी घेतली जाईल.
याच्या आधी अनेक असे अपघात झाले, त्यावेळी
NHI तो रोड डिफेक्ट कधी काढणार? त्या स्पीड जो
आजही त्याच्यावर चर्चा झाली, म्हणून आज ते पुढच्या ह्याच्यात ते काम दिलंय त्याच्यात
बैठका घेतल्या.
जोपर्यंत तो डिफेक्ट निघणार नाही
नाही अण्णा, प्रत्येक प्रत्येक
आतापर्यंत 48 जणांचा बळी गेलाय अण्णा तिथं.
तोपर्यंत ऍक्शन थांबणार नाही.
नाही. असं आज काय 3 कॅमेरे चालू आहेत, स्पीडगन जे आहेत स्पीडगन 3 चालू आहेत, त्याच्यावरती परत 3 अजून बसवायचा निर्णय झाला.
कॅमेरा सोल्युशन नाही देते,
स्पीड 60चं 30 वरती आणायचं ठरलं, कारण स्पीड जर कमी केलं त्यासाठी रमलर्स असतील, स्पीड पण कमी करणं आहे, त्यामुळे 30च्या पुढे स्पीड गेलं तर चलन येईल, कारवाई होईल, हे सुद्धा आज निर्णय झाला.
हा काही पहिला अपघात नाही आहे ना?
सर्व्हिस प्रत्येक वेळेस अपघाताच्या NHI
महापालिका आयुक्तांना तुम्ही काय सूचना दिलेल्या आहेत का? या अतिक्रमण कधीपर्यंत
बेसिकली सर्व्हिस रोड आणणार, सर्व्हिस रोड तिथं होत नाही. बाजूला आमदार आहे तुमच्या, 2 वर्ष झाले आम्ही फॉलोअप घेतो, का नाही सर्व्हिस रोड झाले?
म्हणूनच सांगितलं सर्व्हिस रोडचं तेच सांगितलं. त्या संदर्भात NHIला स्पष्ट सूचना दिल्या, तुमचे सर्व्हिस रोड तातडीनं कंप्लीट करा. काही ठिकाणी काही असे पॅचेस आहेत तिथं भूसंपादन राहिले. उदाहरणार्थ आता संरक्षण खात्याच्या माध्यमातून त्यांची जागा आहे सुतारवाडीच्या इथे, आता तिथे जर आपण पाहिलं तर तिथे काही जागा ताब्यात घेण्याची राहिलेली आहे, काही वडगावच्या तिथे राहिलेली आहे. तर या सगळ्या भूसंपादनाची प्रक्रिया तातडीने केली पाहिजे. स्टेट गव्हर्नमेंटच्या एजन्सी असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एखाद्या मंत्रालय असेल, खातं असेल, तर आम्ही त्याच्यामध्ये मदत करू, आम्ही पुढाकार घेऊ, हे त्यांना सांगितलं. धन्यवाद.